नमस्कार आणि the deep डाईव्हमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण इंग्रजी शब्दसंग्रहावर, विशेषतः स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वाच्या असलेल्या एका विषयावर बोलणार आहोत.
हो, आणि आजचा आपला फोकस आहे H या अक्षरावरून सुरू होणारे वन वर्ड सबस्टिट्यूशन्स.
बरोबर. पण ही फक्त शब्दांची यादी नसणार आहे. आपण प्रत्येक शब्दाच्या मुळाशी जाणार आहोत, त्याच्या काही ट्रिक्स बघणार आहोत, जेणेकरून ते कायमचे लक्षात राहतील.
अगदी. एक प्रकारची शाब्दिक चिरफाडच करूया.
शाब्दिक चिरफाड, मस्तच. चला तर मग सुरू करूया. आपला पहिला विभाग आहे व्यक्तींशी संबंधित शब्दांचा आणि पहिला शब्द आहे हॅक, HACK.
Hack. याचे दोन मुख्य अर्थ आहेत. पहिला म्हणजे a horse or driver for hire.
म्हणजे?
भाड्याने घेतलेला घोडा किंवा गाडी. आणि दुसरा अर्थ आहे a writer who produces dull, unoriginal work.
म्हणजे असा लेखक जो पैशांसाठी अगदी सामान्य, निकृष्ट दर्जाचं लिखाण करतो.
अगदी.
पण हे दोन्ही अर्थ खूपच वेगळे वाटतायत. म्हणजे भाड्याची गाडी आणि एक सामान्य लेखक यांचा संबंध कसा लावायचा?
छान प्रश्न आहे. यांचा संबंध मूल्य या कल्पनेत आहे. हॅक म्हणजे अशी कोणतीही गोष्ट जी तुम्ही थोड्या पैशांसाठी भाड्याने घेता आणि तिची गुणवत्ता फारशी नसते. जुन्या काळात भाड्याचे घोडे कसे थकलेले असायचे, तसाच हॅक रायटर म्हणजे ज्याच्या लिखाणात कोणतीही कला किंवा नवीन विचार नसतो, तो फक्त पैसे मिळवण्यासाठी लिहितो.
समजलं. म्हणजे एक प्रकारे तो आपली प्रतिभा भाड्याने देतो, सेलिंग आउट सारखं काहीतरी.
एक्झॅक्टली.
आता स्पष्ट झालं. चला, पुढचा शब्द आहे Hedonist. Hedonist हा शब्द मी खूप वेळा ऐकलाय.
हो, Hedonist म्हणजे one who believes that sensual pleasure is the chief good.
म्हणजे ज्याला आपण मराठीत सुखवादी किंवा चैनबाज म्हणतो तो, नाही का?
अगदी बरोबर. अशी व्यक्ती जिच्या मते आयुष्याचं अंतिम ध्येय हे भौतिक सुख आणि आनंद मिळवणं हेच आहे.
याच्या मागे काही मोठी विचारसरणी वगैरे आहे का?
हो, नक्कीच. याची मुळं थेट प्राचीन ग्रीक तत्वज्ञानात आहेत. हिडोने, HEDONE, या ग्रीक शब्दाचा अर्थच प्लेजर किंवा आनंद आहे.
अरे वाह! आणि याची ट्रिक तर एकदम सोपी आहे. ज्याच्या हेडमध्ये म्हणजे डोक्यात सतत मजामस्ती आणि सुखाचे विचार असतात तो Hedonist.
अगदी. हे विसरणं जवळजवळ अशक्य आहे.
काही ट्रिक्स अशाच हसायला लावणारे असल्या की जास्त लक्षात राहतात.
खरे.
पुढचा शब्द पण थोडा याच पठडीतला वाटतोय, Henpecked. Henpecked.
हो, हा तर खूपच प्रसिद्ध शब्द आहे.
A husband who is ruled by his wife.
आणि आपल्या भाषेत सरळ सरळ बायकोचा गुलाम.
हो, किंवा जोरू का गुलाम.
याची ट्रिक तर शब्दाच्या नावातच आहे. हेन म्हणजे कोंबडी आणि पेक म्हणजे चोच मारणे.
बरोबर.
कोंबडी जशी सतत चोच मारते, तसा जो नवरा सतत बायकोचा ऐकतो किंवा तिचा ओरडा खातो, त्याला हेनपेक्ट म्हणतात.
अगदी. पण आता आपण अशा व्यक्तीबद्दल बोलूया जी समाजाच्या विचारांचा मार खाते, पण स्वतःचे विचार सोडत नाही. पुढचा शब्द आहे हेरेटिक.
हेरेटिक म्हणजे one who acts against religion, पाखंडी किंवा धर्माविरुद्ध वागणारा.
बरोबर. पण याचा अर्थ आता खूप व्यापक झालाय. सुरुवातीला हा शब्द फक्त धर्माच्या प्रस्थापित नियमांच्या विरोधात बोलणाऱ्यांसाठी वापरला जायचा. इतिहासात ज्यांना हेरेटिक म्हटलं गेलं, तेच पुढे जाऊन मोठे विचारवंत किंवा समाजसुधारक ठरलेत.
उदाहरणार्थ?
सगळ्यात उत्तम उदाहरण म्हणजे गॅलिलिओ. जेव्हा तो म्हणाला की पृथ्वी सूर्याभोवती फिरते, तेव्हा चर्चने त्याला हेरेटिक ठरवलं होतं.
हो, कारण ते प्रस्थापित धार्मिक समजुतींच्या विरोधात होतं.
अगदी. आणि आज आपण त्याला विज्ञानाचा नायक मानतो. त्यामुळे हेरेटिक म्हणजे फक्त धर्माविरुद्ध नाही, तर कोणत्याही प्रस्थापित व्यवस्थेच्या किंवा विचारांच्या विरोधात ठामपणे उभं राहणारा.
क्या बात आहे! ही माहिती तर शब्दाला एका वेगळ्याच उंचीवर नेते. चला, पुढचा शब्द खूप परिचयाचा आहे, हर्बिवोरस.
हो, herbivorous, one who lives on herbs, म्हणजे वनस्पतींवर जगणारा.
शाकाहारी.
हो. यात हर्ब म्हणजे वनस्पती आणि वोरोस म्हणजे खाणारा.
वोरोस हा भाग मला कार्निवोरस आणि ऑम्निवोरसमध्ये पण आठवतोय.
बरोबर. म्हणजे वोरोस लागला की त्याचा अर्थ खाणारा असाच होतो का?
अगदी अचूक ओळखलत. हा एक महत्वाचा रूट वर्ड आहे. कार्नी म्हणजे मांस, म्हणून कार्निवोरस म्हणजे मांसाहारी. ओमनी म्हणजे सर्व, म्हणून ओमनिवोरस.
सर्वभक्षी. उत्तम. आता पुढचा शब्द आहे हायब्रो. हायब्रो.
Highbrow, a person considering himself superior in intellect and culture.
स्वतःला अतिशहाणा किंवा इतरांपेक्षा जास्त सुसंस्कृत समजणारी व्यक्ती, ज्याला आपण स्नॉब म्हणतो तसा.
हो.
याची ट्रिक अशी आहे की ज्याच्या आयब्रोज म्हणजे भुवया नेहमी गर्वाने वर चढलेल्या असतात, तो हायब्रो. पण मला एक प्रश्न आहे.
विचारा.
हायब्रो आणि कॉन्फिडंट व्यक्ती यातला नेमका फरक कसा ओळखायचा?
खूप महत्वाचा प्रश्न आहे. बघा, कॉन्फिडंट व्यक्तीला आपल्या ज्ञानाशी जाणीव असते, पण हायब्रो व्यक्ती इतरांच्या ज्ञानाला किंवा आवडीनिवडींना कमी लेखते. अच्छा.
म्हणजे समजा तुम्हाला एखादा सिनेमा आवडला आणि ती व्यक्ती म्हणाली, "अरे, हे काय बघताय, यात काहीच आर्ट नाही," तर तो फरक स्पष्ट होतो. आत्मविश्वास स्वतःपुरता असतो, हायब्रो वृत्ती इतरांना कमी लेखण्यावर अवलंबून असते.
छानच. हा फरक महत्वाचा आहे. आता पुढचा शब्द Honorary. Honorary.
हो, one who holds a post without any salary.
म्हणजे मानद पद, ज्यासाठी पगार नाही, फक्त सन्मान मिळतो.
अगदी. याच्या मुळाशी ऑनर म्हणजे सन्मान हा शब्द आहे.
आपण नेहमी सचिन तेंडुलकर यांना मिळालेल्या एअरफोर्सच्या Honorary रँकचं उदाहरण देतो.
हो, ते उत्तम उदाहरण आहे. तसंच विद्यापीठांमध्ये Honorary डॉक्टरेट दिली जाते. एखाद्या व्यक्तीने समाजात मोठं कार्य केलं असेल तर तिला हा सन्मान दिला जातो.
समजलं. पुढचा शब्द अगदी सोपा आहे, host. Host.
One who entertains guests, म्हणजे यजमान. जसं तुम्ही या चर्चेच्या होस्ट आहात.
चला, माझी पण दखल घेतली गेली. गेस्टच्या विरुद्ध होस्ट, हे सोपं आहे. आणि या विभागातील शेवटचा पण महत्वाचा शब्द, हायपोकॉन्ड्रियाक.
हायपोकॉन्ड्रियाक हा वैद्यकीय आणि मानसिक आरोग्याशी संबंधित आहे. म्हणजे one who is over anxious about his health.
अशी व्यक्ती जी स्वतःच्या प्रकृतीबद्दल अकारण खूप जास्त चिंता करते.
बरोबर. तिला सतत वाटत राहतं की आपल्याला कसला तरी गंभीर आजार झाला आहे.
<laughs> माझ्या एका मित्राची आठवण झाली. त्याला थोडी शिंक आली तरी तो लगेच इंटरनेटवर लक्षणं शोधायला लागतो. त्यालाच हायपोकॉन्ड्रियाक म्हणता येईल, नाही का?
अगदी तसंच. चपखल उदाहरण आहे. पण यातला हायपो हा शब्द थोडा विरिंग आहे. हायपोचा मूळ अर्थ अंडर किंवा खाली असा आहे.
हो, मग अतिचिंता करणाऱ्याला हायपो का म्हणतात?
कारण जुन्या ग्रीक वैद्यकीय सिद्धांतानुसार असं मानलं जायचं की बरगड्यांच्या खालील अवयवांमध्ये, ज्याला हायपोकॉन्ड्रिया म्हणत, काही असंतुलन झालं की माणसाला मानसिक त्रास होतो.
अरे वा! म्हणजे आता फक्त अकारण आरोग्याची चिंता हा मानसिक अर्थ उरला आहे.
अगदी.
शब्दांच्या मागे केवढा मोठा इतिहास असतो. चला, आता या व्यक्ती राहतात कुठे ते पाहूया. आपला पुढचा विभाग आहे ठिकाणांशी संबंधित शब्दांचा.
उत्तम. तर ठिकाणांमधला पहिला शब्द आहे हॅमलेट.
शेक्सपियरचं नाटक आठवलं, पण इथे त्याचा अर्थ आहे a group of houses in a village, म्हणजे गावापेक्षा लहान असलेली एखादी वाडी किंवा वस्ती.
बरोबर.
पुढचा शब्द परीक्षेसाठी खूप महत्वाचा आहे, हँगर.
हो, कारण याच्या स्पेलिंगमध्ये हमखास चूक होते. हँगर, ए सोबत, म्हणजे a place for housing aeroplanes, विमाने ठेवण्याची जागा.
आणि आपण कपडे अडकवतो तो असतो हँगर, ई सोबतचा.
बरोबर.
ही ट्रिक महत्वाची आहे. विमानाच्या स्पेलिंगमध्ये ए येतो, एअरप्लेन. म्हणून विमानांच्या जागेसाठी हँगर हे ए असलेलं स्पेलिंग लक्षात ठेवायचं.
अगदी. पुढचा शब्द आहे Hive. Hive.
A place for bees, मधमाशांचं पोळं. पण याचा एक लाक्षणिक अर्थही आहे ना, जसं अ Hive of activity.
Hive म्हणजे अशी कोणतीही जागा जिथे खूप गडबड आणि लगबग सुरू असते. जसं की परीक्षेच्या आधी कॉलेजची library a hive of activity बनते.
छान. आणि या विभागातील शेवटचा शब्द हच.
हच म्हणजे A box with a wire front for rabbits. सशांना ठेवण्यासाठी असलेला खुराडं.
याची ट्रिक तर आत्ताच्या पिढीला थोडी जुनी वाटेल, पण वोडाफोन कंपनीचं आधी नाव Hutch होतं आणि त्यांच्या जाहिरातीत एक कुत्रा असायचा.
हो.
तर जाहिरातीत कुत्रा असला तरी Hutch शब्दाचा खरा अर्थ आहे सशांचं खुराडं, असं लक्षात ठेवायला सोपं जातं.
एकदम बरोबर. चला तर आता आपण समूहवाचक शब्दांकडे वळूया.
हो, आपला पुढचा विभाग. पहिला शब्द आहे haul.
Haul, number of fish caught in a net at one time. म्हणजे एकाच वेळी जाळ्यात पकडलेल्या माशांचा साठा.
पण याचा अजून एक अर्थ आहे ना?
हो, हॉलचा मूळ अर्थ आहे जोराने ओढणे. त्यामुळे पोलिसांनी पकडलेला चोरट्या मालाचा साठा, त्यालाही अ बिग हॉल म्हणतात.
किंवा तुम्ही खूप शॉपिंग केली तर त्याला शॉपिंग हॉल म्हणतात. अरे वा! पुढचा शब्द आहे heap. Heap, a pile of garbage or stones.
कचऱ्याचा किंवा दगडांचा ढीग. सहसा अव्यवस्थित रचलेल्या गोष्टींसाठी हा शब्द वापरतात.
आणि गुरांच्या कळपाला काय म्हणतात? Herd. Herd.
A large group of animals. पण याचा एक खूप महत्वाचा लाक्षणिक वापर आहे, हर्ड मेंटॅलिटी.
म्हणजे कळपाची मानसिकता.
अगदी. स्वतःचा विचार न करता बाकीचे जे करत आहेत तेच बरोबर मानून त्यांच्या मागे जाणे. सोशल मीडियावर एखादी गोष्ट का व्हायरल होते, यामागे बऱ्याचदा हीच हर्ड मेंटॅलिटी असते.
हा तर खूप मोठा सामाजिक मुद्दा आहे. आणि या विभागातला शेवटचा शब्द, जो थोडा गोंधळात टाकतो.
Hoard, HOARD, म्हणजे a hidden store of things, गुप्तपणे साठवलेल्या वस्तू, साठेबाजी.
आणि यात गोंधळ होतो होल्ड या शब्दाशी, HORDE.
हो, आणि परीक्षक नेमका याचाच फायदा घेतात. होर्ड म्हणजे साठा, तर होर्ड म्हणजे लोकांची गर्दी किंवा टोळी.
हा फरक लक्षात ठेवायला हवा. आतापर्यंत आपण व्यक्ती, ठिकाणं आणि समूह पाहिलं. आता आपल्या शेवटच्या आणि सर्वात रंजक विभागात जाऊया.
सुरुवात करूया हॅल्युसिनोजेन या शब्दाने.
नावावरूनच कळतंय, अ ड्रग कॉझिंग हॅलुसिनेशन्स, म्हणजे भ्रम निर्माण करणारं औषध.
बरोबर. पुढचा शब्द आहे हिलिओथेरापी.
हिलिओथेरापी, the sun cure, म्हणजे सूर्यकिरणांनी केलेला उपचार. यातला रूट वर्ड हेलिओ म्हणजे सूर्य, बरोबर?
अगदी बरोबर. हेलिओ म्हणजे सूर्य, जसं की हिलिओसेंट्रिक मॉडेल, सूर्यकेंद्रित प्रणाली.
परफेक्ट. पुढचा शब्द हिस्टॉलॉजी. हिस्टॉलॉजी.
स्टडी ऑफ टिश्यूज, मराठीत ऊतींचा अभ्यास. आपल्या शरीरातील पेशींचा समूहांचा अभ्यास. कॅन्सरसारख्या आजारांचं निदान करण्यासाठी हिस्टॉलॉजी केली जाते.
ही माहिती शब्दाला अधिक वजन देते. आता एक phobia, hodophobia. Hodophobia.
Fear of travelling, प्रवासाची भीती.
याचा रूट वर्ड आहे होडो, म्हणजे प्रवास, आणि याला हायड्रोफोबिया म्हणजे पाण्याची भीती, त्याच्याशी गोंधळ करायचा नाही.
नाही, आता एक खूप गंभीर आणि ऐतिहासिक वजन असलेला शब्द, Holocaust.
Holocaust, large scale destruction by fire, आगीमुळे झालेला महाविनाश.
हो, पण दुसऱ्या महायुद्धाच्या काळात नाझींनी ज्यू लोकांचा जो वंशसंहार केला, त्या विशिष्ट घटनेसाठी हा शब्द आता रूढ झाला आहे.
याच्या मुळाशी कोणता शब्द आहे?
यात कॉस्ट हा ग्रीक रूट आहे, ज्याचा अर्थ बर्न म्हणजे जळणे. म्हणून हॉलोकॉस्ट म्हणजे संपूर्ण जाळून टाकणे.
बापरे. पुढचा शब्द आहे Homicide.
Killing of a human being, मनुष्यवध. हा शब्द दोन रूट वर्ड्सनी बनला आहे. होमी म्हणजे ह्युमन, मानव.
आणि साईड म्हणजे किलिंग, हत्या.
अगदी बरोबर. हा साईड रूट खूप महत्वाचा आहे. स्युसाईड, पॅट्रिसाईड, जेनोसाईड हे सगळे शब्द या एका रूटमुळे समजतात.
आता शेतीशी संबंधित शब्द, horticulture.
Cultivation of flowers, fruits, vegetables, म्हणजे फळबाग लागवड किंवा उद्यानविद्या. याचा रूट हॉर्टी म्हणजे गार्डन.
हॉर्टिकल्चर आणि ॲग्रिकल्चर यातला फरक काय?
ॲग्रिकल्चर म्हणजे मोठ्या प्रमाणावर धान्य, ऊस, कापूस यांसारखी पिकं घेणं. तर हॉर्टिकल्चर हे बागकाम, फळं, फुलं, भाज्या यांच्याशी जास्त संबंधित आहे.
हा फरक महत्वाचा आहे. पुढचा शब्द hospitable.
Fond of entertaining guests, आदरातिथ्यशील, पाहुणचार करायला आवडणारा.
याची ट्रिक हॉस्पिटलशी जोडली जाते.
हो, आणि गंमत म्हणजे दोन्ही शब्दांचा उगम एकाच लॅटिन शब्दातून झाला आहे, हॉस्पिस, ज्याचा अर्थ गेस्ट किंवा होस्ट असा होतो. जुन्या काळात हॉस्पिटल्स ही आजारी लोकांसाठी कमी आणि थकलेल्या प्रवाशांसाठी विश्रामगृह जास्त होती.
अरे वा, म्हणजे हॉस्पिटल मुळात पाहुण्यांसाठी होतं. ही माहिती तर अप्रतिम आहे. आणि आजचा शेवटचा शब्द, hydrotherapy.
Treatment of disease by water, जलोपचार. इथे हायड्रो हा रूट वर्ड आहे, ज्याचा अर्थ पाणी.
खरंच आज आपण फक्त शब्द नाही, तर त्यांच्या मागच्या कथा, इतिहास आणि विज्ञानही पाहिलं. मला खात्री आहे की अशा प्रकारे अभ्यास केला तर कोणताही शब्द अवघड वाटणार नाही.
नक्कीच. शब्दांना संदर्भ आणि कथांची जोड दिली की ते मेंदूत कायमचे कोरले जातात.
तर मित्रांनो, आता वेळ झाली आहे तुमच्या आवडीच्या क्वेश्चन ऑफ the डेची. हा प्रश्न Talathi आणि MPSC सारख्या परीक्षांमध्ये अनेकदा विचारला जातो, त्यामुळे स्पेलिंगकडे नीट लक्ष द्या.
आजचा प्रश्न आहे, Choose the correct one word substitution for a place for housing aeroplanes. आणि तुमचे पर्याय आहेत A hangar, B hanger, C hangar, D hunger.
चला बघूया किती जणांना आपली एअरप्लेनवाली ट्रिक आठवतीये. हिंट, विमानाच्या स्पेलिंगमध्ये ए येतो की ई? तुमचा जे उत्तर असेल तो ऑप्शन, म्हणजे ए, बी, सी किंवा डी, खाली कमेंट्समध्ये नक्की लिहा. मी प्रत्येक बरोबर उत्तराला एक हार्ट देईन.
आजच्या या चर्चेत सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद.